शिरपूर तहसील कार्यालयात बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ तहसीलदारांना निवेदन. चार वाजता शहरातून कीर्तन यात्रा. बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ शहरातील हिंदू समाज संघटनांतर्फे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजच्या सुमारास शिरपूर तहसील कार्यालयात तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. शहरातील सकल हिंदू समाजातर्फे देण्यात आलेल्या निवेदनानुसार बांगलादेशात हिंदूंच्या धार्मिक स्थळ आणि मंदिरांचे संरक्षण करणे, हिंदू धर्माचार्याची सुटका करणे, हिंदू महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचारांना प्रतिबंध करणे, हिंदू धर्म, हिंदू समाज आणि हिंदू संत यांचे होणारे धार्मिक आणि समाज माध्यमातून होणारे उत्पीडन तात्काळ थांबवण्यात यावे, यासाठी बांगलादेशात हिंदूंवर झालेल्या अन्याय अत्याचाराच्या निषेधार्थ कठोर भूमिका घ्यावी, यासह इतर मागण्यांचे निवेदन शिरपूर तहसील कार्यालयात देण्यात आले. सदर निवेदन नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर यांनी स्वीकारले. यावेळी शहरातील व तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या विविध संघटनांचे पदाधिकारी व महिला आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. आज शिरपूर शहरातील सर्व हिंदू संघटना, इस्कॉन, स्वामी समर्थ परिवार, गायत्री परिवार आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, त्या व्यतिरिक्त सर्व हिंदू सम-, राष्ट्र सुरक्षा मंच, महिला स-, राष्ट्रसेविका समिती अशा सर्व महिला संघटनांपासून तर पुरुषांच्या संघटनांपर्यंत आणि शिरपूर शहरातल्या सर्व धार्मिक संघटना सहभागी झाल्या.
राष्ट्रसेविका समिती.
आणि यापुढे सुद्धा आपल्याला जगामध्ये कुठे हिंदू समाज संकटात आला तर त्याच्या मदतीला धावून यायचं आहे, त्यासाठी संकटात हिंदू तर मदतीला हिंदू या भावनेने आज आपण कार्य करत आहोत.
हिंदू समाजातर्फे आज आपण माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. बांगलादेशमधील अल्पा अल्पसंख्याक हिंदू बांधव, जैन बांधव, शीख बांधव यांच्यावर रोज होणारे हल्ले, हत्या, अत्याचार, हिंसा, मन तोडली जाणारं मंदिरं आणि चिन्मयदासजी स्वामी यांना केलेली विनाकारण अटक व त्यांचे केले जाणारे अतोनात हाल आणि याकडे जाणीवपूर्वक संयुक्त राष्ट्र परिषदेचं दुर्लक्ष किंवा आंतरराष्ट्रीय मानवाधिकार परिषदेचं दुर्लक्ष, त्यांच्यापर्यंत हिंदूंचा हा आवाज पोहोचावा यासाठी आजचं हे निवेदन आपण दिलेलं आहे. हे आज पूर्ण भारतात सगळीकडे तालुका आणि जिल्हा पातळीवर माननीय तहसीलदार साहेब व माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलं गेलेलं आहे. आणि खास करून शिरपूरमध्ये आज संध्याकाळी साडेचार वाजता आपण माधव वृंद हॉल निमझरी नाका, जो योगेश्वर भगवान त्यांचा जो हॉल आहे त्या हॉलच्या बाहेर एकत्र होणार आहोत आणि तिथून नाम संकीर्तन यात्रा सुरू होऊन ती यात्रा करवंड नाक्याला सी बी एस ई स्कूलच्या सर्व्हिस रोडवर आपण तिचा समारोप करणार आहोत. तर मी ह्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून सगळ्या हिंदू बांधवांना विनंती करतो की आजच्या साडेचार वाजेच्या नाम संकीर्तन यात्रेमध्ये सर्व हिंदू बांधवांनी मोठ्या संख्येत सहभागी व्हावं अशी या सकल हिंदू तर्फे मी विनंती करतो.
एक हिंदू संकटात तर कोटी बंधू त्यांच्या मदतीला हा संदेश आपल्याला आज जागतिक पातळीवर द्यायचा होता, म्हणून आपण हे निवेदन आणि आजची नामसंकीर्तन यात्रा आयोजित केलेली आहे.